नमस्कार मंडळी, Kamal Aher किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सुकं चिकन बनवणार आहोत. तर तुम्ही नक्कीच एक वेळेस तसं बनवून बघा, खूप छान लागतं खायला, टेस्टी लागतं. तर ते कशा पद्धतीने बनवायचं चला तर मग आपण बघूया. चिकन धुवायचं कसं ते पण मी त्याच्यामध्ये दाखवणार आहे. रेसिपी तुम्ही स्किप करू नका, पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला पूर्ण रेसिपी समजेल. चला मग आपण आपल्या चिकनच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुकं चिकन बनवायचं आहे, त्याच्यासाठी मी इथे बोनलेस चिकन घेतले, 250 ग्राम चिकन आहे. आता ते कशा पद्धतीने साफ करायचं मी तुम्हाला सांगते. आधी आपण थोडं पाणी टाकून घेतलं व्यवस्थित असं. त्याच्यानंतर आपल्याला ते पाणी काढून घ्यायचे. त्याच्यात आपल्याला पुन्हा पाणी टाकायचं, ते पण काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. इथं मी 2 चमचे एवढं मीठ टाकून घेतलं. त्याला आपण लावून घेऊ. त्याच्यामध्ये जी काही घाण बीन काही असेल ना ती सर्व निघून जाते. हे आपल्याला 10 मिनटं असंच झाकून ठेवायचे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला हे 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. चला मग आता पुढील प्रोसेस बघू. आपल्याला सुकं चिकनसाठी इथे मी 2 कांदे घेतलेले, हिरवी मिरची ती अशी मधून कट करून घेतली, कढीपत्ता हा बारीक कापून घेतलाय. त्याच्यानंतर इथे एक छोट्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, 1 वाटी एवढी कोथिंबीर घेतलेली, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, 20-25 लसूण पाकळ्या घेतलेले. आता आपण कांदा फ्राय करून घेऊ. 2 वगळ्या एवढं तेल टाकलं. आता त्याच्यामध्ये आपण तेल तापले, कांदा टाकून घेऊ. लवकर परतण्यासाठी थोडंसं असं इथे मीठ टाकून घेतलं. आता कांदा थोडासा आपण कलर बदलू देऊ, तोपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेऊ. मीठ लावून आपल्याला 10 मिनिटं झाले. आधी आपण जे धुवून पाणी काढलं ना त्यावेळेस आपल्याला असं लाल पाणी दिसत नव्हतं. आता बघा, हे बघा कसं त्याच्यातली सर्व घाण निघाली, असं लाल कलरचं पाणी त्याच्यात दिसायला लागलेलं आपल्याला. आता परत त्याच्यात आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित असं हाताने थोडंसं चोळून घ्यायचं त्याला, ते पाणी आपण काढून घेऊ. त्याच्यात आपण परत पाणी टाकू. हे बघा आता किती साफ पाणी दिसायला लागलं लगेच, म्हणजे त्याच्यातली जेवढी घाण असते ना ती पूर्ण निघून जाते मीठ लावल्यामुळे. आणि चिकनचा जो स्मेल आहे ना तो पण येत नाही. पुन्हा आता पाणी टाकू. 3 वेळेस असंच आपण चिकन स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलंय.
व्यवस्थित आता एकदम स्वच्छ पाणी झालंय बघा. पूर्ण पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं. आता आपलं चिकन इथं एकदम स्वच्छ झालं. याच पद्धतीने तुम्ही पण धुवून घ्यायचं चिकन. चिकन आपल्याला तेलामध्ये पूर्ण फ्राय करायचं, त्याच्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये आपल्याला काही पण टाकायचं नाही आहे. असं चिकनचे पीस आपण तेलामध्ये टाकून घेऊ. त्याच्यात थोडंसं आपण एवढं मीठ टाकून घेणार आहे, थोडं नॉर्मल असं. त्याच्यात फक्त तेलात आपण चिकन फ्राय करून घेतलं आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं. आता हे आपल्याला एक 5 मिनटासाठी मी असंच झाकण ठेवून देते आणि आपण जो कांदा परतवायला ठेवलेला आहे तो बघू. आता कांदा आपला व्यवस्थित असं हे कलर बदलला आहे. त्याच्यामध्ये आता आपण जो लसूण बारीक करून घेतला तो टाकून घेतला. त्याच्यामध्ये इथं अद्रक टाकून घेतलं, कढीपत्ता आणि 4 हिरवी मिरची घेतलेली आहे ना ते टाकून घेतले. व्यवस्थित असं ते पण आपण फ्राय करून घेऊ. मध्येच आपल्याला आता एक छोट्या साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला तो पण टाकून घेतला आपण. व्यवस्थित आपण तो पण असा फ्राय करून घेऊ. त्याच्यामध्ये इथं मसाल्यांमध्ये मी घेतलेले काश्मीरी लाल मिरची पावडर, मिरेपूड, खानदेशी काळा मसाला, हळद पावडर, जिरे व धना पावडर हे मसाले आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. आता चला मी पुढील प्रोसेस दाखवते तुम्हाला. व्यवस्थित असा आपला टोमॅटो पण त्याच्यामध्ये फ्राय करून घेतला. लसूण अद्रक ते टाकलेलं त्याचा पण पूर्ण कच्चापणा गेला. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची थोडीशी हळद पावडर, एक छोटा चम्मच एवढं जिरे, एक मोठा अर्धा चम्मच धना पावडर. त्याच्यामध्ये आता आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा. तर मी इथे एक मोठा चम्मच एवढं मसाला टाकून घेतला. मसाले व्यवस्थित शिजण्यासाठी आपण इथे एक वाटी एवढं पाणी टाकून घेतलं. त्याच्यामुळे आपले मसाले असे व्यवस्थित शिजले गेले. आता आपण ही कढई बाजूला ठेवू आणि आपण जे चिकनचं ठेवलेलं आहे ना ते बघू. आता एका बाजूला मी चिकन ठेवून दिलेलं होतं. हे बघा आता आपले जवळजवळ 5 मिनटं झाले. फक्त थोडंसं एक चिमूट मीठ टाकून घेतलेलं होतं. व्यवस्थित असं चिकन आपलं हे बघ इथं शिजलं गेलं. आता ह्या वेळेस आपल्याला इथे टाकायची थोडीशी शिमला मिरची.
ते पण चिकनमध्ये असं व्यवस्थित मिक्स करू. पुन्हा आपण नॉर्मल असं काहीतरी 1 मिनटं झाकून ठेवू आपली शिमला मिरची मऊ होईपर्यंत. जवळजवळ 1 मिनटं झाला आहे, आपली शिमला मिरची ती पण व्यवस्थित त्याच्यामध्ये मऊ होऊन गेली. बस, आपलं चिकन पण व्यवस्थित आहे, शिजलं आहे. त्याच्यानंतर शिमला मिरची पण शिजली आहे. याच्यामध्ये जे आपण आता सर्व मसाले जे फ्राय करून घेतलेले आहे ना, ते मसाले याच्यामध्ये टाकायचे. असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आपण. असं नॉर्मल मीठ टाकून घेतलं आपण त्याच्यावरती छोटा अर्धा चमचा, कारण की 2 वेळेस आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलंच आहे. त्याच्यामध्ये थोडीशी अशी आपण मिरेपूड टाकून घेतली. त्याच्यावर आपण टाकून घेतला इथे काश्मीरी लाल मिरची पावडर. हे तिखट नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता किंवा नसेल तर नाही टाकायचे. आता सर्व असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. त्याच्यावरती आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. चिकन आपलं इथे सुकं चिकन तयार झालं आहे. असं वेगळ्या पद्धतीने इथं मी चिकन बनवलेलं आहे. तुम्ही एक वेळेस असं करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडत. ते खायला खूप छान लागतं, चवदार लागतं. हिरवी मिरची, आपला गरम मसाला सर्व टाकून मी बनवलेले. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.